ऐसी मशीन लगाऊंगा, इस साइड से आलू घुसेगा, उस साइड से सोना निकलेगा।
मी असा कसा, असा कसा वेगळा. मी असा कसा, असा कसा वे वेगळा वेगळा.
मित्रांनो, बटाटा मशीनमध्ये घालून सोनं निघतं हा शोध कोणी लावला माहिती आहे का? अहो, शास्त्रज्ञांना ऐकून चक्कर येईल असे चमत्कार देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केले आहेत. यांचं जनरल नॉलेज जगाला लाजवेल असं. यांच्याकडून तुम्ही काय शिकणार नाहीत ते विचारा.
प्रधानमंत्री अपनी आंख मेरे आंख में नहीं डाल सकते हैं, ये सच्चाई है।
अहो, बटाटा जमिनीवर उगवतो की जमिनीखाली या महाशयांना हे सुद्धा माहीत नाही. पुढे जाऊन खटाखट फटाफट खाते में पैसा आएगा हा चुनावी जुमला अनेकांनी पचवला.
ठकाठक ठकाठक फटाफट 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 ठकाठक बोल रहा है.
सोशल मीडियावर तर मीम्सचा पाऊस पडला. आता असंच आणखीन एक बेताल वक्तव्य करणाऱ्या राहुल बाबांची सुप्रीम धुलाईची चर्चा सोशल मीडियावर रंगते. नमस्कार, मी विहंग ठाकूर. राहुल गांधी काही बोलले आणि त्यांच्या विरोधकांना आयतं कोलीत मिळालं नाही तर नवलच. पण यावेळी राहुल गांधींच्या बेतालपणाची दखल थेट सर्वोच्च न्यायालयाने घेतली आहे. होय, आपण बोलतोय राहुल गांधी यांच्याबद्दल. राजकारणात टायमिंगला खूप महत्त्व असतं. तुम्ही कोणत्या वेळी काय बोलता याचं भान राजकारणात ठेवावंच लागतं. पण राहुल गांधींच्या डिक्शनरीत बहुधा ते नसावं. राहुल गांधी काही बोलले आणि बवाल झाला नाही तर नवलच, हेडलाईन तर बनणारच. आता हेच बघा ना, भारत चीनमधील गलवान मुद्द्यावर केलेलं वक्तव्य राहुल गांधी यांना भोवलं, अगदी सुप्रीम कोर्टानेही फटकारलं. सच्चे भारतीय असाल तर अशी विधानं करू नका असं सर्वोच्च न्यायालयाला म्हणण्याची वेळ आली. यासाठी आता आपण फ्लॅशबॅकमध्ये जाऊया. प्रकरण आहे जून दोन हजार वीस, गलवान खोऱ्यात भारतीय चीनी सैनिकांमध्ये झालेली चकमक. यात वीस भारतीय जवान शहीद झाले. यावेळी राहुल गांधींनी वेळोवेळी चीनबाबत आणि गलवानबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यांनी म्हटलं, चीनने भारताच्या दोन हजार चौरस किमी क्षेत्रावर कब्जा केलाय. दुसऱ्या ठिकाणी ते म्हणाले, चीनी सैनिक आपल्याला मारतायत, सरकार मात्र गप्प आहे. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने राहुल गांधींना फटकारलं आणि विचारलं की तुम्हाला जे काही म्हणायचं आहे ते तुम्ही संसदेत का बोलत नाहीत? तुम्हाला हे सर्व सोशल मीडिया पोस्टमध्ये का बोलायचं आहे? तुम्हाला कसं कळलं की दोन हजार चौरस किलोमीटर भारतीय भूभाग चीननं व्यापलाय? तुम्ही तिथे होतात का? तुमच्याकडे काही विश्वासार्ह पुरावे आहेत का? तुम्ही हे कोणत्याही पुराव्याशिवाय का बोलत आहात? जेव्हा सीमा संघर्ष असतो तेव्हा दोन्ही बाजूंनी जीवितहानी होते. तुम्ही खरे भारतीय असाल तर अशी वक्तव्य करणार नाहीत असं कोर्टानं त्यांना सुनावलं.
ही झाली सुप्रीम धुलाई. पण भारतीय राजकारणात राहुल गांधी यांच्यावर वेळोवेळी चीनशी सॉफ्ट भूमिका घेतल्याचा आरोप होतो. राजीव गांधी फाउंडेशनला काही वर्षांपूर्वी चीन सरकारकडून निधी मिळाला होता. फाउंडेशनच्या आडून शत्रू राष्ट्रांकडून आर्थिक मदत घेतल्याचा आरोप राहुल गांधींवर झाला. दोन हजार सतरामध्ये डोकलाम वादादरम्यान राहुल गांधींवर चीनी राजदूताशी गुप्त भेट घेतल्याचा आरोप आहे. आणि चीनच्या वेशीवरील देश असलेल्या व्हिएतनामचे दौरे असो वा व्हिएतनाममध्ये भारतीय लोकशाहीबाबत व्यक्त केलेली चिंता असो, यामुळे राहुल गांधींच्या चीन कनेक्शनची चर्चा विरोधकांनी केली. पण गांभीर्य नसलेला नेता अशी त्यांची ओळख आजही कायम आहे. हे आणि असे कित्येक प्रसंग आले की याच अशा स्वभावामुळे जनतेमध्ये राहुल गांधींना अनेक टोपण नावं मिळाली. पप्पू हे सोशल मीडियावर राहुल गांधींना मिळालेलं नाव हे सर्वाधिक ट्रेंड झालंय.
मैं पप्पू हूं, मैं पप्पू हूं।
हे नाव त्यांचा गोंधळलेला स्वभाव, हास्यास्पद भाषणं आणि जनरल नॉलेजच्या चुका यामुळे लोकप्रिय झालं. सोशल मीडियावर तर हॅशटॅग पप्पूने ट्रेंड केलं. दुसरं टोपण नाव माफीवीर, कारण सुप्रीम कोर्टात आणि इतर ठिकाणी वेळोवेळी माफी मागावी लागली. राफेल प्रकरणात चौकीदार चोर हे मोदींना उद्देशून म्हटल्यावर त्यांना माफी मागण्याची वेळ आली.
Sorry, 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 sorry.
सावरकरांवर केलेल्या विधानांनंतर आणि नंतर मागितलेल्या माफीनंतरही राहुल गांधींची अधिक चर्चा झाली. पुढील टोपण नाव म्हणजे नॉन सिरियस विरोधी पक्षनेता. विचार न करता बोलणं, गंभीर मुद्द्यांवर हशा निर्माण करणं, चक्क संसदेत शिवशंकराचा फोटो झळकवत केलेलं भाषण असो वा पंतप्रधान मोदींना आलिंगन देण्याचा प्रयत्न असो, असे अनेक प्रसंग आले. पुढे राहुल गांधींनी स्वतःला जनेऊधारी हिंदू म्हणजे जाणवं घातलेला हिंदू म्हटलं, त्यावरूनही टीका झाली. आता विरोधी पक्षांकडून मिळालेलं टोपण नाव म्हणजे शहजादा. घराणेशाहीवरून टीका करताना या टोपण नावाचा वापर झाला. पुढचं टोपण नाव म्हणजे ड्रामा किंग. त्यांच्या हास्यास्पद कृतीवरून सोशल मीडियावर हे नाव वापरलं जातं. अशी असंख्य बिरुदं मिळवलेला नेता भारतीय राजकारणात शोधूनही सापडणार नाही. त्यात संसदीय राजकारणाच्या इतिहासावर नजर टाकली तर असा नॉन सिरियस विरोधी पक्षनेता शोधणंही कठीणच. राहुल गांधी हे एकमेवच म्हणावे लागतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गडबड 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 घोटाळा, गडबड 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 घोटाळा.
Bye bye, tata, good bye.
KayChalalay?